त्या 2-3 दिवसाआधी त्या बाईमुळं माझा नवरा घर सोडून गेलं होतं, तर ते आलेलं आहे बघा आत्ता सकाळी 7:30 वाजता. असं मुलांची शाळा सुरू झाली ना आणि आज सुट्टी पण आहे. कोण सांभाळणार आहे, कोण देणार 4-5 दिवस खायला? शेवटी बायकोच असते ना, कोण कोण नसतंय. ती अक्कल घडली असेल थोडीफार का तर मित्र पण किती दिवस देणार ना खायला, ते पण दुसरीकडनं कामासाठी आलेले असतात बिचारे बाहेर राहायला. 2-4 दिवस देतील सांभाळतील, नंतर कोण सांभाळणार ना. आता घराची वाट दिसली का तर कोण करू शकत नाही आहे. आपल्या बायको आणि मुलं बाळच लय असतात, बाकी कोण करू शकत नाही. 4-5 दिवस घालतं खायला, नंतर कोण घालू शकत नाही आहे. तर हो का, सकाळी 7:30 वाजता आलेले आहे, बघू शकता. शांतच आहे. मी पण काय जबरदस्ती फोर्स करणार नाही बोलायला, जेव्हा इच्छा होईल तेव्हा बोलेल स्वतः. का तर मी म्हटलं नव्हतं जा म्हणून, मी फक्त म्हटलं होतं की जे काय करायचं तुम्हाला ते करा, काय घरच्या बाहेर जाणं होतं म्हटलं का तर स्वतः ते माणूस गेलेले आहे म्हटल्यावर त्याला आपण काय करू शकत नाही ना. जेव्हा मी जबरदस्ती केली ना की ये म्हणून असं तसं वाटलं मनाने, फक्त मी काल म्हटलं होतं ये म्हणून. आता मुलांना सुट्टी शाळा आहे आणि सुट्टी पण यांना शाळा पण सुरू झालेली आहे ना. 2-3 दिवस भावाने सोडलं, पण आता सकाळी सकाळी ते घ्यायला येतो 12-1 वाजता, मुलांची शाळा सुट्टी असते, सुटल्यावर ते येतात, माझा भाऊ घ्यायला येतो, पण सकाळचा प्रॉब्लेम होतो ना, म्हणून मी ये म्हटलं का तर आपल्या मुलांना आपणच बघायचं ना, कोणाला त्रास देण्यात मतलब नसतो. म्हणून मग ते आले आज. तर शांत आहे, काय बोलले नाही काय नाही, नाही तर नाही, जेव्हा स्वतःहून बोलतील तेव्हा बोलतील. का तर जबरदस्ती करण्यात कोणाला काय अर्थ नसतो, ज्याची इच्छा असेल तसं ते वागू शकतं, बरोबर आहे का नाही? तर तेच तुला सांगते मी आता, तू व्हिडिओ असे टाकू नको, आता टाकणं बंद कर. तुझ्या मनासारखं झालं असेल लय तर आता बस कर. तुला काय, तुझं एक मुलगा आहे, तू दुखलं तरी इकडं तिकडं मम्मीकडे येतीस येते, तर तुझं भागतं कसं तरी स्वयंपाक खाणं पिणं. तसं माझं नाही ना, मला माझा मी आजारी असले आजारी पडले तरी मला बरं वाटेना, ताप हे आल्यासारखं झालं, डोकं घसा दुखायला लागलं, सगळं अंग दुखायला लागलं, तर मला हातानेच करावं लागतं. पाणी काम वगैरे मला कोण मदत करत नाही आहे कोणत्या गोष्टीमध्ये. कधीतरी मम्मीने तिला मला सांगावं वाटत नाही, आणि केली तर ती आपलं करून देते. भाजी तर माझ्या नवऱ्याला तिच्या हाताची आवडत नाही, का तर ती भाजी एकदम फिक्की करते, सपक करते, त्यांना तिखट आवडतं म्हणून चपाती वगैरेच करते. बाकीचं तर माझ्या मुलांचं आणि मी सगळं मीच करते. आणि त्यांना कामाचं मी काय सांगत नाही कोणालाच की या भांडे वगैरे घासा, पाणी भरा, मी माझं सगळं करते. तसं तुझं नाही आहे बाई, तुला सगळं आयतं भेटतं दुखल्यावर. इतर टायमाला तू करतील लय कष्ट, पण आज तुझं नवरा रामडलं घरकी राहतो, तसं माझ्या नवऱ्याचं नसतं. माझ्या नवऱ्याला कामधंदा कामाला जावं लागतं, परत मला हातानेच स्वयंपाक, मुलांचं शाळेत सगळं मला करावं लागतं. तुझं काय आजारी असले मुलगा लहान आहे, त्याचा प्रॉब्लेम येत नाही, आणि शिवाय एक मुलगा असल्यामुळे तर काहीच प्रॉब्लेम नाही. तसं माझं नाही, मला तिघा तिघांचं सगळं गोष्टी बघावं लागतात. बहीण भावांना बारीक बारीक म्हटलं तरी किती असतात, त्यांना सारखं सारखं शी सू येते, खूप असतात, त्यांना खायला कधी लागतं, कधी काय म्हणतात, त्याचं त्यांना म्हणजे भरोसा नसतो, कधी काय बोलतील मुलं हे ते. तसं तुझं नाही आहे ना, तुझं मुलगा 2-3 वर्षाचा आहे, लहान आहे, त्याला एकदा जेवण दिलं, दोनदा जेवण दिलं, दूध वगैरे पितो, त्याचा प्रश्न येत नाही. राहिला प्रश्न की तुझं मग टेन्शन नाही खायचं प्यायचं. तुझं नवरा कसंही खातो, त्याला खाण्याचं हे नाही आहे काय तिखट फिक्कं काय, मजबुरी असल्यावर कसं खातं माणूस ना. तसं माझ्या नवऱ्याची मजबुरी म्हणजे ह्याचं नाही आहे काय, चपाती भात पाहिजे किंवा भाकर, तसं काय नाही. फक्त भाजी जराशी तिखट वगैरे लागते आणि मला तिला ते स्पेशल माणसासाठी वेगळी भाजी बनव म्हटलं तर ते मला तसलं आवडत नाही. म्हणून माझं दुखलं खुपलं तरी मला उठून आपले कसं तरी म्हणतात ना त्याला ते झक मारून स्वयंपाक, भाजी, भांडे वगैरे सगळं करावंच लागतं. मुलांना शाळेत सोडवावंच लागतं. एक दिवस ठीक आहे ना सोडलं, दुसऱ्या दिवशी तर काय करणार. म्हणून मला आराम करून हेच करावं लागतं. सध्या पण माझी तब्येत आहे ना कशी आहे कशी नाही मलाच माहिती आहे. माझा घसा दुखतोय, माझं अंग दुखायला लागलं, डोकं दुखायला लागलं आहे. सर्दीने रात्रभर मला इतकं वैताग आला, मी छोटी गोळी खाल्ली तरी पण एवढा काय फरक पडला नाही. डोकं हे ते खूप त्रास होतो आहे. पण मुलांना सकाळी हो का त्यांची हागीज वगैरे त्यांना ते घालतात. तसंच सगळं पडलेलं आहे. आता थोडं साफसफाई केलेली आहे. आता भांडे घासले, पाणी भरलं आणि म्हटलं पहिलं की दाखवा की आलं म्हणून. आज सोमवार होता आणि मुलांना पण, मुलं पण म्हणत होते ना 2-3 दिवस की पप्पा कुठे, पप्पा कुठे, म्हणून त्यांना माहिती, त्यांना भांडणं झालेले म्हणून मुलांना. आता मोठ्या मुलाला माहीत नव्हतं, त्याला व्हिडिओ दाखवला मी आणि मग दोघांना तर माहिती होतं. तर जाऊन दे, चुकी आपली आहे हे ते, पण चुकी आपली असली म्हणून पण समोरच्याने समजून घ्यायला पाहिजे. माझं म्हणणं ते आहे. चुकी माझी होती, व्हिडिओ नाही बनवायचं हे ते कारण माझं होतं, पण अचानक घराबाहेर जायचं कारण नव्हतं घर सोडून. का तर शेवटी आपल्याकडं पर्याय काय आहे, तिथंच त्याच लाईनीला परत यायचं आहे. हे माणसाला समोरचं समजलं पाहिजे की आपल्याला फिरून फिरून कुठं पण गेलं तरी आपलं घर कुठं आहे आणि आपल्याला जायचं कुठं आहे ह्याचा विचार करावा, तेवढं भान ठेवावं माणसाने, तेवढं माझं म्हणणं आहे. का तर किती माणूस किती गरा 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 किती पाण्यासारखं फिरलं ना त्याची शेवटी जागा कुठं असते ना ते त्या माणसाला बरोबर समजतं. म्हणून सांगायचं उदाहरण तुम्हाला समजलं, माझा नवरा सांगायचं जास्त हे गरजच नाही. तर तू आता जास्त माजल्यावानी करू नको बाई, व्हिडिओ बनवू नको, नीट राहा, समजदारवानी राहा, जास्त हवेत उडल्यावानी करू नको. तुला सांगितलं ना मी, तुला टेन्शन सगळ्यांना असतं, असं नाही की नाही, पण 50-100%पेक्षा 50% टेन्शन मला आहे.
80%, 80-90% तर मला समज आणि 10% तुला समज. का तर तुझं मी सांगितलं ना, तुझ्या मुलाचं कसं, तुझं नवरा घरी राहा म्हटलं की राहतो, त्याला सुट्टी भेटती एनी टाईम. तसं माझ्या नवऱ्याला अचानक सुट्टी भेटत नाही. आणि दुसरं गोष्ट की तुला स्वयंपाकाचं खाण्याचं टेन्शन नसतं, का तर तू रोज करती, बरोबर आहे, मान्य आहे. पण आजारी असल्यावर तर तुझा नवरा बिचारा कसा खातो, त्याला मजबुरी आहे, खातो जेवण वगैरे, त्याला काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि शिवाय एक मुलगा, त्याचा एवढा काय त्रास नसतो, बरोबर आहे. तर तू तसलं असल्या फालतू भानगडीत पडू नको, काय नको. तू तुझं बघ परपंच काय ते, मला माझं सुखी राहून दे. आणि असले फालतूचे व्हिडिओ टाकू नको. आता नीट राहा. एकदा चुकी झाली माणसाकडनं ना, अक्कल घडली ना, तर तू माझ्या काय पाया बिया पडू नको, काय नको. तुझ्या मला पाया पडायची आशा पण नाही आणि गरज पण नाही आहे. तू तुझ्या ठिकाणी व्यवस्थित राहा आणि चुकी अशी परत करू नको, एवढं तुला सांगते मी. जास्त माजल्यावानी करू नको, नाही तर आपल्या आपल्या हिशोबात राहायला शिक.